नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही सर्वजण? तर फायनली मी आलो आहो नवीन ब्लॉगमध्ये आणि अं, ह्या ब्लॉग कसा बनवतात हे पण सांगायचो. आणि हे बघा, मी आपल्या आलो आहो मंदिरापाशी. हा माझा दाखवतो. हे बघा मित्रांनो, आपण आलो मंदिरापाशी. आता मंदिरात जाऊ नाही शकत कारण की बहुत वेळ झालेला आहे, म्हणून आपल्याला लवकर लवकर जावं लागते. आणि मी बहुत उशीर निघलो. आपल्या इकडे थंडी बहुत जास्त आहे ना, म्हणून झोप बहुत गाढ लागली होती. तर आपण चाललो आहो मंदिराकडं. यार मग हे केस बहुत सेटच नाही होत काहून नाही का. हम्म, तर आता मी चाललो कॉलेजमध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही ना माझा कालचा नवीन व्हिडिओ बघितला की नाही बघितला ते पण सांगायचो आणि कसा बनला ते पण सांगायचो. मी ना काल शॉर्ट नाही का, शॉर्ट याच्यामध्ये टाकलं होतं आपल्या इंस्टाग्राममध्ये. इंस्टाग्रामला फॉलो नाही केलं असेल तर फॉलो पण करा आणि अं, आणि ज्याने पण सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला फिर आपल्या ब्लॉगकडे जाऊया. तर मित्रांनो, आपण जा कॉलेजच्या जवळपास आलेलो आहोत. अजून आपल्याला एक किलोमीटर चालत जायचं आहे आणि अं, बहुत थंडी आहे, बहुत थंडी लागत आहे एवढंच. तर आपल्याला एक किलोमीटर अजून चालत जायचं आहे. दोन किलोमीटर आपण चालत आलेलो आहोत, अजून एक किलोमीटर आपल्याला चालत जायचं आहे. यार आपल्या कॉलेजकडे जाऊन भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, मी आलो कॉलेजमध्ये. कॉलेजचा गेट नाही दाखवू शकत कारण की तिथं मुली उभ्या होत्या. आणि हे बघा आपले सूर्यदादा कसे आहेत, जळत आहे मस्तपैकी, बरं वाटत आहे. आणि आपण उन्हाकडं आहो. आणि मित्रांनो, मी कॉलेज दाखवणार मग दाखवणार. आपले कोणी मित्र आले नाही, काही नाही, तर म्हणून आपल्याला इकडं एकटंच उभा आहो. मग आता आपण चाललो क- क्लासमध्ये. चला क्लासमध्ये जाऊ. थोडा थांबलो, चला क्लासमध्ये. यार आपल्या पायऱ्या, चला क्लासमध्ये भेटू. तर मित्रांनो, आपण आलो आहो आपल्या क्लासकडे. हे बघा, चोवीस नंबर हे आपला क्लास आहे आणि आपण क्लासकडे आलो. यार क्लासमध्ये कोणीच नाही आहे, का करू, एकटंच राहावं लागते आपल्याला, एकटंच राहायचं. चला तर मित्रांनो, आपण क्लासमध्ये गेलतो, सरनं पाठवलं आपल्याला, कायचा तरी प्रोग्राम आहे म्हणते. तर आम्ही चाललो आहो आता हार आणाले. तर त्याच्यातले पैसे, अर्धे पैसे माझेच आहे, मी कोणाला देणार तर नाही आहे. त्याच्यातले पन्नास एक रुपये, पन्नास रुपयाचा हार घेतो, पन्नास रुपये मी आपल्यापाशी ठेवतो आणि हार आण. चला फिर आणा हार आणायचं आणि मग आपल्या क्लासमध्ये भेटायचा. प्रोग्राम मी तुम्हाला दाखवन कसं तरी. चला मग. तर मित्रांनो, आपल्याला मिळाला हार. हे बघा हार कसा आहे हार, मलाही नाही माहीत, पण आता प्रोग्राम आहे, लहानसा हार घेतला. पन्नास रुपये म्हणलं ना माझे होणार. तर हे पन्नास रुपये वो तो सिर्फ अपने ही छे, बाकी किसी की भी नहीं दूंगा. तर वो चला फिर आता व आपल्या क्लासमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आपण नाही का थांबलो होतो, पण काय करते मास्तरनं आपल्या सरनं आपल्या शिवा दिल्या, तर मग आपण चाललो.
तर मित्रांनो, वर्ग क्लास सुरू आहे. आपण थोडंसं खाली गेलो, सरनच पाठवलं होतं, तर मी खाली गेलतो आणि आता आपण वर्गात चाललो. तर मी त्याचं वर्गात दाखवू नाही शकत, प्रेरणा दाखवलं याच्याबद्दल तुम्ही मला माफ करा. आता मी चाललो वर्गात, गप्प बसा, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण थोडंसं बाहेर चाललो गाडी आणायला. तर मी गाडी आणा आणायला जातो आणि मग भेटतो, कारण की माझ्या निबंध स्पर्धा झाली आहे, मी सा दाखवू नाही शकत, कारण की स- सर होते म्हणून मी दाखवलं नाही. याबद्दल धन्यवाद. चला फिर मग गाडी आणतो आणि मग भेटू. तर मित्रांनो, आपण आता कॉलेजमध्ये आलो आहो. तर हे बघा माझी गाडी. यार तुम्ही वाटत असाल की डंगार आहे म्हणून, कारण की याला पंचवीस वर्ष हे पूर्ण झालेले आहे. मी कॉलेजमध्ये जातो आणि प्रेट करून मग अर्ध्या बेलमध्ये भेटू. चला तर मित्रांनो, आपल्या आता आता ब्रेक झालेला आहे. चला थोडंसं बाहेर जाऊ आता मित्र.
तीन.
चला थोडंसं बाहेर चालता का मित्र?
तीन.
तर थोडंसं आता बाहेर जातो, एकाला गिफ्ट घ्यायचा आहे, तर चला.
चार. पाच.
तर मित्रांनो, आपण आता थोडंसं बाहेर जातो. म्हणजे आता आपला ह्या संकेत भाऊ याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. जो अ संकेत भाऊ इकडं पाहा ना थोडेसे बा, जाऊ दे. हे संकेत भाऊ थोडंसं आपल्याकडे पाहत नाही म्हणते, तर आपण थोडंसं दुकानात जाऊ. तर मित्रांनो, आता आपण वर्गात चाललो आणि एका जणाला पार्टी मागायची आहे. पार्टीवाली कुठं गेली दिसत नाही, तर तिला आपण पार्टी मागणार आहोत आणि तिला पण एक काहीतरी देणार. हा मामा. तर बेल वाजली आहे, आता आपण चाललो वर्गात. वर्गात वर्गात जाता मोठा ए देशी म्हणलं. हा. आपल्याला पार्टी भेटणार आहे, पार्टी मध्ये आपण ब्लॉग काढणार पोट्टे हो. तर चला फिर वर्गात. तर मित्रांनो, सुट्टी झाली आहे, आपण चाललो आता घरी आणि गाडी चाललो. हे आहे गाडी, आपण पोरग चालवता गाडी पोट्ट मस्त पैकी. तर चला मी घरी जातो आणि घरी भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपण आलो आहोत घरी. आता आपण जेवण खावण करणार आणि मग त्याच्यानंतर काहीच नाही, आपल्याला काहीच नाही. बस आजसाठी एवढाच ब्लॉग आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि ज्याने पण इंस्टाग्राम फॉलो नाही केला, फॉलो करा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. ठीक आहे, बाय बाय.